दुश्मन ना करे दोस्त ने वो काम किया है, अशीच काहीतरी गोष्ट झाली संतोष देशमुख यांच्या बाबतीत. खरं तर संतोष देशमुख यांचं वेळोवेळी लोकेशन पुरवणारा सिद्धार्थ सोनवणे हा संतोष देशमुख यांच्या जवळचा सहकारी होता. संतोष देशमुख 9 तारखेला कुठे होते आणि कुठून निघाले या संपूर्ण गोष्टीचे वेळोवेळी लोकेशन सिद्धार्थ सोनवणे यांनी संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना पुरवले अशी माहिती आता चौकशीमध्ये समोर यायला लागली. सिद्धार्थ सोनवणे हा कधीच संतोष देशमुख यांच्या हत्येपासून फरारीत नव्हता. संतोष देशमुख यांच्या अंत्यविधीमध्ये किंवा संतोष देशमुखांना न्याय देण्यासाठी जे काही जनमोर्चे, आक्रोश मोर्चे महाराष्ट्रात निघाले त्या सर्व मोर्चांमध्ये संतोष देशमुखच्या कुटुंबियांसोबत हा सिद्धार्थ सोनवणे सातत्यानं उपस्थित होता. त्यामुळे सिद्धार्थ सोनवणे याच्यावर कोणालाच कधीच शंका आली नाही, कारण सिद्धार्थ सोनवणे हा सातत्यानं कुटुंबियांच्या डोळ्यासमोर होता किंवा पोलिसांच्या देखील डोळ्यांसमोर होता. दोघांचे संबंध चांगले आहे असे देखील गावामध्ये चर्चा होती. त्यामुळे सिद्धार्थ सोनवणे याच्यावर शंका घ्यायला कुठे जागा उरली नाही. मात्र तरी सुद्धा सिद्धार्थ सोनवणेनं दगा केला आणि वेळोवेळी संतोष देशमुख यांच्या लोकेशनची अपडेट त्यांच्या मारेकऱ्यांना देत राहिला. आता या सिद्धार्थ सोनवणेला पोलिसांनी नक्की कशा पद्धतीने पकडलं याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. 9 डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. अगदी त्यांचे डोळे सुद्धा लायटरने जाळून टाकले. त्यांच्या शरीरावर असंख्य वार करत त्यांचं शरीर संपूर्ण छिन्न विच्छिन्न करून टाकलं. इतकी क्रूरपणे हत्या झाल्यानंतर त्या हत्येमुळे संपूर्ण महाराष्ट्र संतापला आणि महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी आक्रोशाची आंदोलनं निघायला लागली. संतोष देशमुखांना न्याय द्या, वाल्मिक कराडला अटक करा आणि धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या अशाच घोषणाबाजी करत अनेक ठिकाणी आंदोलनं निघायला लागली. याच आंदोलनामध्ये सातत्यानं सिद्धार्थ सोनवणे हा उपस्थित देखील होता. सीआयडीने तपासाचे सूत्र फिरवल्यानंतर संतोष देशमुख यांच्या लोकेशनची माहिती वेळोवेळी कोणी पुरवली असेल असा प्रश्न उपस्थित झाला. त्यानंतर गावामध्ये या प्रश्नाची चर्चा व्हायला लागली आणि त्या चर्चेनंतर सिद्धार्थ सोनवणे हा गायब झाल्याची माहिती समोर आली. सुदर्शन घुले सोबत सिद्धार्थ सोनवणे याला देखील 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. सिद्धार्थ सोनवणे हा गावामधनं फरार झाला आणि फरार झाल्यानंतर त्यानं थेट मुंबई गाठली. मुंबईमध्ये त्याने जवळपास 4 ते 5 सिम कार्ड वापरले. हा सिद्धार्थ सोनवणे सातत्यानं त्याचे सिम बदलत होता आणि सातत्यानं त्याचं लोकेशन देखील बदलत होता. त्यामुळे सिद्धार्थ सोनवणेला पकडणं पोलिसांना कठीण व्हायला लागलं. पण अखेर शेवटी कल्याणच्या एका खुल्या मैदानावर सिद्धार्थ सोनवणे ऊस गाडीवर काम करत होता आणि तिथेच पोलिसांनी सिद्धार्थ सोनवणेला पकडलं. त्यावेळी सिद्धार्थ सोनवणेला पकडलं त्यावेळी सिद्धार्थ सोनवणे हे सगळे लोकेशन का दिली या बाबतीतली माहिती अजूनही समोर आली नाही. मस्साजोग या गावामध्ये 35 वर्षाचा हा युवक खरं तर बेरोजगार आणि गुंड प्रवृत्तीचा असलेला हा युवक मात्र संतोष देशमुख यांच्या जवळचा होता. अगदी त्याचप्रमाणे सुदर्शन घुले याच्यासोबत देखील या सिद्धार्थ सोनवणेचे निकटचे संबंध होते असं देखील एकंदरीतच संपूर्ण तपासामध्ये समोर आलं. 6 डिसेंबर रोजी अवादा कंपनीच्या एका सुरक्षा कर्मचाऱ्यासोबत सुदर्शन घुलेचा काहीतरी वाद झाला आणि त्या वादानंतरच सुदर्शन घुलेने संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करून टाकली. त्याच्या साथीदारासोबत मिळून संतोष देशमुख यांचं अपहरण करत संतोष देशमुख यांची हत्या सुदर्शन घुले याने करून टाकली. संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणात आतापर्यंत 7 आरोपी होते. आता त्यामध्ये आणखीन एक वाढ झालेली आहे, म्हणजे सिद्धार्थ सोनवणे याची. सिद्धार्थ सोनवणेनं वारंवार संतोष देशमुख यांच्या लोकेशनची माहिती सुदर्शन घुलेला दिली असंच एकंदरीत चौकशीमध्ये समोर आलं. आता या जवळच्याच मित्रानं ह्या सगळ्या गोष्टी का केल्या आणि संतोष देशमुख यांचं वारंवार लोकेशन सुदर्शन घुलेला का दिलं या बाबतीतली माहिती अजूनही मिळालेली नाही. आता सिद्धार्थ सोनवणे याच्या पुढील चौकशीमध्ये आणखीन काय गोष्टी समोर येतात हे बघणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. या बाबतीत तुम्हाला नक्की काय वाटतं? सिद्धार्थ सोनवणेने संतोष देशमुख यांचं लोकेशन सुदर्शन घुलेला का दिलं असेल? या घटनेकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.